स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी मित्रांनो. तर मित्रांनो मी आज गावात आलोय. गावामध्ये आपल्याला आहे ना गहू खरेदी करायची होती आपल्याला खायसाठी घरी. कसं आपल्याला काय मित्रांनो शेती वगैरे नाही आहे, त्याच्यामुळं मग आपल्याला धान्य वगैरे आहे ना विकतच आणावं लागतं. तर कसं जेवण वगैरे केलं आत्ता पप्पांनी आणि मी म्हटलं चला आता गावात जाऊन येऊ. तर गावात आलो मित्रांनो. हे बघा म्हणजे तुम्हाला दाखवतो, हा जर रोड जातो मित्रांनो हे अमरधाम आहे, तर याच्या पलीकडे गाव आहे मित्रांनो आमचं. तो तुम्हाला मित्रांनो तो टावर दिसतो ना, तो गावातला टावर आहे. तर हा हा कच्चा रोड आहे मित्रांनो. आणि या बघा इकडं श्रीरामपूर हायवे आणि याच्या पलीकडेच आपलं घर घर आहे मित्रांनो, म्हणजे एक दोन किलोमीटर. आणि ही फॅक्टरी मित्रांनो इथं आपलं आपलं धान्य वगैरे स्वच्छ केले जातं मित्रांनो. व इथून तांदूळ, गहू, ज्वारी वगैरे स्वच्छ करून आहे ना ती कारखाना कारखान्यासाठी किंवा दुकाना वगैरेसाठी ना धान्य पाठवलं जातं. तर म्हटलं आपल्याला पण घ्यायचं आहे म्हटलं मग इथूनच घ्यावा. कसं थोडंफार दुकानापेक्षा आहे ना पाच दहा क कमी पण होत्यात आणि बघायला पण व्हरायटी चांगल्या असतात. चला तुम्हाला दाखवतो मग मध्ये जाऊ आपण बघू का मशिनरी वगैरे चांगल्या मोठ्या मोठ्या मशिनरी त्याच्या. तसं आपल्याला एक कट्टा आणि एक ज्वार ज्वारी घेऊ ना तर बाजरी घेऊ बघू. आता पप्पा गेलेत मध्ये, आपण थांबलो इथं पाच दहा मिनिटात जाऊ आपण पण मध्ये. हे बघा मित्रांनो मध्ये चाललोय मी आता. हे बघा इकडं कॅबिन आहे वाटतं, टेबल वगैरे ठेवलेलं आहे. त्या बघा तिथं पोते दिसतात. मशीनी बघा मित्रांनो किती मोठाले. हे बघा इथं लोडिंग चालू आहे मित्रांनो गव्हाची, गहू लोडिंग चालू आहे. दुकानासाठी माल चाललाय मित्रांनो टेम्पो मध्ये. हे बघा इकडं थप्पी लावलेलीच आहे गव्हाचं. इथं काटे वगैरे होत असतील मित्रांनो, इथं काटा आहे. चला आपण तिकडं जाऊ मध्ये, कसं प्रोसेस बघू आता. खूप मोठा असं गोडाऊन आहे मित्रांनो, हाईट पण भरपूर आहे वर याची. आहे बघा मशीन पण चालू आहे आता. हे बघा कसं क्लिनिंग होते गहू इथं. तुम्हाला आवाज जास्त येत असेल. हे बघा गव्हामधला भुसा कसा बाहेर पडला इथं. हे बघा मस्त चाळणी चाळणी टाईपच होत असेल याच्यामध्ये. इकडे पॅकिंग वगैरे होतंय. हे बघा इथं गाडी लोडिंग चालू आहे. आता हा माल दुकानामध्ये जाईल बरं का. मशीन बघा किती मोठाले.
ते बघा त्याच्यावर ते दिसतं ना बघा, बघ गहू बघा त्याच्यावर मस्त क्लिनिंग चालू आहे. इकडं पॅकिंग करते ते भाऊन ते. हे बघा एवढा ठप्प्या पडलेल्या आहे इथं. हे बघा कसे पॅकिंग करते. तिथून गहू पडतोय खाली आणि इथं पॅकिंग करते ते. हे बघा झाली पॅकिंग कट्ट्याची. हे बघा गाडीत लगेच टाकून देते आता ते.
तीस तीस किलोच कट्टा
तीस किलो का?
हा, नऊशे साठ रुपयाची एक कट्टा. तीस किलो लय विचारा.
मग तर मित्रांनो त्या ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी आलो मित्रांनो, म्हणजे गावातच आलो. तर विषय मित्रांनो तिथं का दिसतं जास्त लईच भाव होता मित्रांनो. तीस किलोचेच कट्टे होते. आपल्याला एक म्हणजे पन्नास किलोचा एक कट्टा लागतो, म्हणजे असे एक क्विंटल घ्यायचे आपल्याला. त्याच्यामुळं मग गावातच आलो. इथं एक गोटा मित्रांनो, हो का हे संतोष ट्रेडिंग कंपनी म्हणून. इथं पण चांगले गहू आहे. भलतं मोठं दुकान पण आहे मित्रांनो त्यांचं किराणा इथं. त्या बा तिथं मी गाडी लावली आणि पप्पा गेले मध्ये. बघू आता इथं काय होतं का नाही. चांगले इथं पण गहू. हे बघा त्या गोडामपेक्षा मोठा गोडाम आहे हा. बघा भरपूर असे इकडं मार कट्टे वगैरे ठेवलेले आहे भरपूर. तर व्हरायटी व्हरायटी इथं.
विचारतोय फोन केला ती कालची बाजरी तीस किलो.
हे बघा किती मोठे कट्टे वगैरे ते बघा. तिकडं पण मशीन, इकडं दोन मशीनी पण आहेत, तिकडं पण मशीनी. बघू आता इथं घेऊ आणि डन करून जाऊ बहुतेक घरी. आता पप्पाच्या याच्यावर आहे. तर मित्रांनो मग इथंच गहू घेतला. आता जसं गाडी वगैरे टा बोलवली मी, रिक्षाच बोलवली. त्या बघा ती रिक्षा घेऊन आलो गहू न्यायला. इथून गहू घेतले मित्रांनो. आता ते टाकू व जाऊ घरी आपण. कसं लवकरात लवकर ऊन पण वाढलं आहे ना, आहे की नाही, पटकन जाऊ घरी आता. तर मित्रांनो दुपारी आपण गहू वगैरे घेतले. मग त्या गाडीला आहे ना मी पुढं काढून दिलं. मग कसं प पेमेंट वगैरे करून घरी आलो. गहू चांगले मित्रांनो. दोन पन्नास पन्नासचे कट्टे घेतले आणि एक तीस किलोचा बाजरीचा घेतला. कारण की मित्रांनो आपल्याला सगळं विकतचं असल्यामुळे ना आपल्याला सर्व म्हणजे कसं विकतच घ्यावं लागतं धान्य. आपल्याला काही शेती वगैरे नाही मित्रांनो. तर ते जाऊ द्या मित्रांनो. हे बघा वर आलो याच्या याला स्लॅबला पाणी मारायला मित्रांनो. बघा कशी डबकी केलेली. मम्मी तिथं खाली उभं ठेवलंय तिला. कसं आहे, नळीच्या घड्या वगैरे पडतात, त्याच्यामुळं म्हणलं तू थांब इथं. इथं बसलं निवांत. आधी याला पाणी मारून घेतलं भीतीनला आणि आणि मग मग बसलो. हे बघा मित्रांनो, माझ्या आत्याचे मिस्टर आले. त्या बघा गाडी वळली. एवढं पाणी बिणी मारून जाऊ आपण घरात, आहे का नाही. बऱ्याच दिवसाचे आले ते, म्हणजे ते बऱ्याच दिवसापासून नव्हते आले. हा आलो आलो लगे, एवढं झालं लगेच येतो. मित्रांनो, आसपासचा एरिया बघा. मित्रांनो कसं आहे ना, आता पाहुणे आले घरात वगैरे जातो. अजून जेवण वगैरे नाही झालं मित्रांनो. मोटर बंद करतो मित्रांनो. तर थोड्याच वेळात खाली जातो. हे बघा मोटर हे करून. मित्रांनो आपले पाहुणे आले, त्यांच्यासोबत थोड्या गप्पा मारल्या, त्यांना चहा पाणी वगैरे केलं. मग कसं पाऊस यायची शक्यता होतं, मग ते जास्त टाईम काय थांबले नाही मित्रांनो, लगेच निघून गेले. थोडा वेळ बसले, गप्पा मारले, बरं वाटलं तेवढंच. कसं इथे येत असतात, इकडं चक्कर झाला ना त्यांचा मामांचा, काही येत असतात घरी. तर मित्रांनो मग मी आजचा ब्लॉग इथेच संपवतो. आशा करतो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट नक्की करा. व जा जर आपल्या ब्लॉग पाहणाऱ्या मित्रांनो नवीन असतील तर त्यांना आपण एवढं सांगणं की आपल्याला सबस्क्राईब करा मित्रांनो, शेअर करा. सर्वांना जय आदिवासी, जय महाराष्ट्र. तर आज मग मित्रांनो इथेच संपवतो ब्लॉग. आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा. आज सर्वांना शुभरात्र.